श्री क्षेत्र नारायणपूरला अत्यंत व्यवस्थितरित्या पोचलेले आहेत. दत्त सेवेकरी मंडळ श्री क्षेत्र नारायणपूरच्या वतीनं, सद्गुरू टेंबे स्वामींच्या वतीनं आपल्या या ठिकाणी मनोभावे स्वागत आणि हार्दिक आभार मानण्यात आलेले आहेत. कात्रज येथून गेली 18 वर्ष सद्गुरू नारायण महाराजांच्या कृपा आशीर्वादानं दुचाकी दर्शनवारी, ज्याला आम्ही रॅली म्हणायचो, अण्णांनी त्याला दर्शनवारी नाव दिलं आणि आज कात्रज येथून 1000 भाविक दुचाकीवर या ठिकाणी पोचलेले आहेत. सद्गुरूंनी या ठिकाणी आम्हाला सांगितलं की दत्त संप्रदायामध्ये प्रसार प्रचार करत असताना भक्तीची, निष्ठेची आणि भावाची ओढ लागण्यासाठी तरुण जास्त वर्ग या ठिकाणी आकर्षित झाला पाहिजे. व्यसनमुक्ती हा सद्गुरू अण्णा महाराजांचा अजेंडा होता. सर्वात जास्त काम त्यांनी त्याच्यावर केलं आणि म्हणून कात्रज परिसरातील तरुणांना या ठिकाणी आणण्यासाठी यंत्रनिर्माण नागरिक सहकारी पतसंस्थेचे आमचे सर्व या ठिकाणी संचालक उपस्थित आहेत आणि सद्गुरू अण्णा महाराजांच्या शुभ हस्तेच यंत्रनिर्माण नागरिक सहकारी पतसंस्थेचं रोपटं लावलं. त्यांच्या शुभ हस्ते यंत्रनिर्माण पतसंस्थेची स्थापना झाली. आज 170 कोटी कर्ज वाटप सद्गुरू यंत्रनिर्माणने केलेलं आहे. कुठं खट सुद्धा आवाज आलेला नाही. फक्त सद्गुरू अण्णा महाराजांचे आशीर्वाद पाठीशी असल्यामुळे हे शक्य आहे. आणि म्हणून तरुणांना या ठिकाणी आकर्षित करण्यासाठी 2 दुचाकी गाडी, एक पुरुषांसाठी स्प्लेंडर गाडी आणि महिला पण आपल्या रोजच्या जीवनातून, घर संसारातून वेळ काढून नामस्मरण करत या ठिकाणी यावेत. एक महिला शिकली, परिवार शिकला. एक महिला भक्ती मार्गाला लागली, परिवार भक्ती मार्गाला लागला. म्हणून महिलांसाठी सद्गुरूंच्या सांगण्यावरून एक दुचाकी गाडी महिलांना पण आपण ठेवली आणि 2 वर्ष झालं महिला भगिनी सुद्धा भरपूर प्रतिसाद देत आहेत आणि या ठिकाणी येत आहेत. त्या महिला भगिनींचा देखील दत्त सेवेकरी मंडळाच्या वतीनं आभार. आणि विद्यार्थी सुद्धा आपला वेगळा राहिला नाही पाहिजे म्हणून विद्यार्थ्यांना लॅपटॉप अशी 3 बक्षिसं सद्गुरू अण्णा महाराजांच्या सांगण्यावरून आम्ही ठेवलेली आहेत आणि या ठिकाणी लकी ड्रॉ काढणार आहोत आपण. एक उदाहरण छोटंसं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. ही भक्ती निष्ठा भाव कसा असतो हे सद्गुरूंनी आपल्याला नेहमीच सांगितलेलं आहे. परंतु एका रविवारी महाराज ना एका रविवारी आपली रॅली श्री क्षेत्र नारायणपूरला आली. रविवार होता. रविवार असल्या कारणानं आमच्या बिल्डिंगमध्ये काम करणारा बिगारी, बिगारीला सुट्टी होती. तो पुढं म्हटलं मला यायचंय म्हणून एकाच्या पाठीमागं बसून आला. चिठ्ठी टाकली आणि त्या बिगाऱ्याला माहिती सुद्धा नव्हतं. या ठिकाणी आला, सद्गुरूंचे आशीर्वाद, दर्शन घेतलं, दत्त महाराजांचं दर्शन घेतलं आणि लकी ड्रॉमध्ये नेमकी त्या बिगाऱ्याची चिठ्ठी लागली आणि त्या बिगाऱ्याला गाडी लागली. टाळ्या आत्ताच नका वाजवू, टाळ्या नंतर वाजवायच्या. जो बिगारी कधीच नारायणपूरला आला नव्हता, अण्णा महाराजांनी त्यांना बोलून घेतला. जो बिगारी रोजच्या रोज दारू पित होता, आपल्या बायकोला हाणामार करत होता, त्या बिगाऱ्याला अण्णांनी या ठिकाणी आणलं. नारायणपूरला आल्यानंतर बिगाऱ्याची दारू सुटली. दर गुरुवारी तो बिगारी नारायणपूरला यायला लागला आणि त्या बिगाऱ्याचा गौंडी झाला. गौंड्याचा आता तो ठेकेदार झाला आणि आज पण तो नारायणपूरला येतोय. हे माझ्या अण्णा महाराजांचं आशीर्वाद आहे आणि म्हणून जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी पोचावं, दत्त महाराजांचं दर्शन, सद्गुरूंचे आशीर्वाद या ठिकाणी घ्यावेत, हा उद्देश. श्री क्षेत्र नारायणपूरला कात्रजकरांचं या ठिकाणी आभार मानतो जे सहभागी झाले. आपण अनंत जन्माची पुण्य आहे की नाना अनेकांना यायचं होतं पण सगळेच येऊ शकले नाही. सद्गुरू अण्णा महाराजांनी ज्यांना बोलवलं की तुम्ही बाबा काबिल आहेत, तुम्ही या, तेवढेच या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यामुळे तुमचे मनपूर्वक आभार. आणि या ठिकाणी अनेकांनी गेल्या 3 महिन्यात नाना अनेकांनी तात्या अनेकांनी असे प्रश्न विचारले, आता नारायणपूरचं पुढं काय, कसं होणार नारायणपूरचं? अरे आम्ही त्यांना उत्तर दिलं, ज्या सद्गुरूंनी 2 वर्ष आमच्याकडनं करून घेतलं आणि व्यवस्था पूर्णपणे लावली, जी प्रेरणा आहे, जे आमच्यासाठी आशीर्वाद आहे, जी आमची ऊर्जा आहे, ती ऊर्जा प्रवृत्त करून टेंबे स्वामींमध्ये दिली. आज पण अण्णा महाराज नाही आहेत असं कोणालाच वाटत नाही, मला तर वाटत नाही. तुम्हाला वाटतं अण्णा महाराज आहेत, असतील? आणि असं प्रत्येकाला वाटतं की नारायणपूरला अण्णा महाराज आहेत. पण अण्णा महाराज पाहिजेत ना, एकदा फक्त डोळे बंद करा आणि डोळे उघडून फक्त स्टेजकडे बघा. विश्वचैतन्य परमपूज्य सद्गुरू नारायण महाराज की. टेंबे स्वामींच्या रूपात ते आपल्या समोर आहेत आणि मी त्यांना विनंती करतो, आपण नेहमी सद्गुरूंच्या अण्णा महाराजांच्या शब्दाचे भुकेले होतो. अण्णा महाराजांनी एक शब्द बोलला तरी पोट भरायचं. म्हणूनच अण्णांना विनंती करतो आता की या सर्व भक्त भाविक जमलेले आहेत श्री क्षेत्र नारायणपूरमध्ये, आपल्या एका शब्दाचे भुकेले आहेत, आपण कृपया आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन आणि आशीर्वाद द्यावा. धन्यवाद.
आणि त्यांनी उभे केलेले या कल्पतरूच्या छायेखाली आपण सर्वजण दत्त जयंतीच्या सोहळ्यानिमित्त सर्व भागातून आपण पायी, दिंडी, ज्योत, कावड या माध्यमातून आपण दत्त जयंतीच्या सोहळ्यासाठी दत्त नामाच्या, अण्णांच्या नामाच्या गजरामध्ये नारायणपूरपर्यंत आलात. आणि आता विकास नानांनी सांगितलं की अण्णा आमच्यामध्ये दिसतात, हे बरोबर आहे, पण मी सांगेल अण्णा प्रत्येकाच्या मध्ये दिसतात.
प्रत्येकाच्या हृदयामध्ये दत्त महाराज आणि अण्णा महाराज वास करतायत, म्हणूनच सर्वजण नारायणपूरला येत आहेत. आणि ती ताकद, ती ऊर्जा प्रत्येकाला अण्णांनी दिलेली आहे. आणि ते ऊर्जेचं प्रतीक म्हणून आपण सर्वजण एकत्रित मिळून दत्तनामाचा आपण महिमा प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करतोय. आणि ही आपली जबाबदारी आहे. अण्णांनी जे आपल्याला कार्य दिलेले आहे की माणसातील माणूस जागा करण्यासाठी आपल्याला अण्णांनी हा भगवा झेंडा आपल्या हातामध्ये दिलेला आहे आणि प्रत्येकाला सांगितलं की तू प्रत्येकापर्यंत जाऊन पोहोच आणि त्याला त्याच्या जीवनाचं महत्त्व समजून सांग की या माणसा, तू माणसाच्या जन्माला आलेला आहेस आणि तू काय करतोयस. माणसाने माणसासारखं राहिलं नाही तर या जन्माला येऊन काही सुद्धा उपयोग नाही. ही जाणीव प्रत्येकाला अण्णांनी करून दिलेली आहे. आणि ते जाणीव आपल्याला भान कशा पद्धतीने राहण्यासाठी आपल्याला प्रत्येक भागातून, प्रत्येक कार्यातून आपल्याला अण्णांनी दाखवून दिलेलं आहे की माणसाने माणसासारखं राहून प्रत्येकाचा आनंद कशा पद्धतीने देता येईल यासाठी सर्वांनी अहोरात्र प्रयत्न करायचे की शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला दत्त महाराजांचा महिमा, अण्णांचा महिमा प्रत्येकापर्यंत पोहोचवून त्याच्या जीवनाचं कशा पद्धतीने कल्याण करता येईल यासाठी आपल्याला आपलं जबाबदारी ओळखून आपलं काम करायचं आहे. आणि ती जबाबदारी ओळखूनच आपण 8 दिवस असेल, कोण 15 दिवस असेल, कोण 2 महिने झालं, प्रत्येकाने आपापलं घर सोडून दत्तनामाच्या गजरामध्ये प्रत्येकजण नारायणपूरच्या दिशेने निघालेला आहे आणि तो आज या ठिकाणी येऊन पोचलेला आहे. म्हणून मी सर्वांना अण्णांच्या वतीने, दत्त महाराजांच्या वतीने मनपूर्वक आशीर्वाद देतो. सर्वांना आनंदाचा आनंद तयार झालेला आहे. आता बाकीचा भाग पुढचा आता वेळ झालेला आहे, ट्रॅफिकमुळे आपण थोडासा आज 1 तास उशीर झालेला आहे, म्हणून जास्त वेळ न घेता बाकीच्या पुढच्या गोष्टी करते मनपूर्वक पुन्हा एकदा आशीर्वाद आहे. गुरुदेव दत्त.
यांचे 36 वर्ष या दिंडीला झालेले आहेत. त्यानंतर अलिबाग नारायणपूरच्या दिंडी प्रमुखांनी यायचं आहे.
सन्माननीय आपल्या सद्गुरू अण्णा महाराजांच्या चरणी कायम लीन असणारे, नतमस्तक होणारे सन्माननीय पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जालिंदरभाऊ कामठे, कोंढवा गावाच्या वतीने या ठिकाणी प्रत्येकाला ताडपत्री, स्मृतिचिन्ह या ठिकाणी जालिंदरभाऊ कामठे आणि कोंढवा ग्रामस्थांतर्फे या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
संगमनेर ते नारायणपूर. तेलाचा मान. तुम्ही कुठं बघितली?
या ठिकाणी धनकवडी गावचं भूषण माजी सरपंच सद्गुरू अण्णा महाराजांच्या चरणी नतमस्तक असणारे, लीन असणारे सन्मान्य तात्यासाहेब भिंताडे यांच्या शुभ हस्ते, ज्यांचा तेलाचा मान आहे अशा.
पाय ज्योतवाले का ठाणे? ज्योतवाले का ज्योतवाले? हा, ते आले ज्योतवाले. त्यानंतर विनायकनगर या. विनायकनगर बामणोली. काही इकडं ना काही ते तिथं द्यावं गोंधळ होतो जरा.
ते पहा, वेळेअभावी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, परंतु समोर बसलेले तात्यासाहेब भिंताडे असतील, जालिंदर बाबा आमटे असतील, भरतनाना क्षीरसागर आपल्या शुभ हस्ते सन्मान.
त्यानंतर शिंपुरी राशीन, ते दिंडी प्रमुखांनी यायचं शिंपुरी राशीन. त्यानंतर बारामती, शिंपुरीनंतर बारामती या.